नमस्कार, देशोन्नती संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. यावेळी महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याची चर्चा खूप आधीपासून सुरू आहे. त्यात सध्या राज्यसभेत असलेल्या काही नेत्यांसोबतच विविध राज्यात मंत्रिपदावर असलेल्या किंवा लोकसभा निवडणुकीसाठी फारशा इच्छुक नसलेल्या लोकांनाही लोकसभेच्या रिंगणात उतरवले जाणार असल्याच्या बातम्या सातत्याने येत होत्या. त्यामुळे लोकसभेवर जाण्यास अनुत्सुक असलेल्या परंतु लोकसभेसाठी सतत नाव चर्चेत असलेल्या राज्यातील काही नेत्यांची धाकधूक वाढली होती. त्यात pankaja munde, sudhir mungattiwar, girish mahajan यांच्या नावाचीही चर्चा होती. परंतु या तिन्ही नेत्यांनी आता सुटकेचा निश्वास टाकलाय, कारण भाजपने राज्यातील तेवीस लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निरीक्षकांची घोषणा केली आहे आणि त्यात लोकसभेसाठी अनुत्सुक असलेल्या या तिन्ही नेत्यांचे नाव आहे. या तिन्ही नेत्यांना लोकसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरावे लागणार नसल्याचे यातून स्पष्ट होत आहे. pankaja munde यांच्याकडे भाजपने उत्तर मुंबई या लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे, तर girish mahajan यांच्याकडे उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. सर्वाधिक धाकधूक असलेल्या sudhir mungattiwar यांच्याकडे बीड लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. या मतदारसंघांसाठी निरीक्षक म्हणून काम करताना या नेत्यांना विद्यमान खासदारांसह अजून दोन पर्यायी नावे संभाव्य उमेदवार म्हणून सुचवायची आहेत. भाजप आपली पहिली उमेदवार यादी येत्या एक दोन दिवसात जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचाही समावेश असण्याची दाट शक्यता आहे. कदाचित ज्या मतदारसंघात उमेदवारीबाबत वाद नाही अशा मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा होऊ शकते. लोकसभेचा धाक मनातून गेल्यामुळे आता कदाचित हे तिन्ही नेते उत्साहाने कामाला लागतील. त्यातही पंकजा मुंडेंना महत्त्वाची जबाबदारी देण्यात आल्यामुळे त्यांची नाराजी काही प्रमाणात दूर होईल. शिवाय आपल्या भगिनीच्या जागेवर आपण निवडणूक लढवणार नाही हा त्यांचा हट्ट देखील पक्षाने पूर्ण केल्याने त्यांना हायसे वाटत असेल. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया देशोन्नती संपादकीयमध्ये. बघत रहा देशोन्नती. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.